शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीसचा हा लोडी लोडिंगचा व्हिडिओ चालला आहे. श्री गंगाधर निंबाळकर सर, त्याचबरोबर डॉक्टर मोहन मोरे सर, बोरशेती वाकडपाडा. हे जे लोडिंग चाललं आहे हे मोहगणीचं. मोहगणी म्हटलं तर हे झाड सरळ वाढतं आणि आपल्याला पूर्ण झाड जंगली झाड आहे, जे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरलं जातं. बांधाला जर म्हटलं तर सहा सहा फुटाला लागवड करायची. एक एकरामध्ये आठ बाय आठवरती आपल्याला सहाशे पन्नास रोपं लागतात. आणि मोहगणी झाड म्हणजे ह्या झाडाला फांदी नाही आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे वसब होत नाही, इतर पिकाला त्रास होत नाही आणि एका वर्षातच हिची उंची वीस ते बावीस फूट वाढते. पाणी, खत पाण्याची काही गरज नसते आणि शेतीला आपण सजीव कंपाऊंड म्हणून मोहगणीचा वापर करू शकतो. रोपाची किंमत आहे साठ रुपये. बघू शकतो आपण, जी रोपं खराब वाटतात ती बाजूला काढलेली आहेत. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ जे चाललेलं आहे आपलं. तर मोहगणी म्हटलं तर आजच्या व्हिडिओमध्ये पाच हजार रोपं लोडिंग करतो आहे आपण मोहगणीची. बोर शेती वाकडपाडा पालघरसाठी, मोखाडा, पालघर, वाडा ह्या भागात या गाडीचे एकाच कस्टमरने, एकाच शेतकऱ्यांनी रोपं घेतलेली आहेत. बघू शकतो आता एक दोन अडीच हजार रोपं फक्त राहिलेली आहेत आपली मोगणीची. टोटल दहा हजार रोपाचा स्टॉक होता हा आपला. अशा प्रकारे डेली लोडिंग असल्यामुळे रोपं जात असतात आणि आपल्याला रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल हे सर्व मिळत असतं. तीन किलोची बॅग आहे, रोपाची उंची तीन साडेतीन फूट आहे. अशा प्रकारची मोहगणीचं लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.